मराठा उद्योजक संघटना अर्थात एमईएच्या वतीने 27-28 फेब्रुवारी आणि 1 मार्च 2026 रोजी पुण्यातील कृषी मैदानावर एमईए आंतरराष्ट्रीय बिझनेस एक्स्पो 2026चे आयोजन करण्यात आले असल्याची औपचारिक घोषणा महाराष्ट्र उद्योजक संघटनेचे कार्यकारी अध्यक्ष विक्रम गायकवाड यांनी केली. आज गोपाळ गणेश कॉम्प्लेक्स, आगरकर रस्ता येथे असलेल्या छत्रपती शाहू महाराज संशोधन, प्रशिक्षण व मानव विकास संस्थेच्या सभागृहात सदर पत्रकार परिषद संपन्न झाली.
या यशस्वी वाटचालीचं पुढचं पाऊल म्हणजेच MEA international business सर्वात भव्य प्रदर्शन दिनांक 27.
त्यावेळी गायकवाड बोलत होते. या बिझनेस एक्स्पो अंतर्गत आयोजित करण्यात येणाऱ्या प्रदर्शनाची औपचारिक घोषणा देखील यावेळी प्रसिद्ध उद्योजक आणि क्रेडाई राष्ट्रीयचे माजी अध्यक्ष सतीश मगर यांनी पत्रकार परिषदेदरम्यान केली. एमईएचे माजी अध्यक्ष अरुण निम्हण, सचिव राजेश कुऱ्हाडे, सई बहिरट पाटील, नितीन भोसले, सागर तुपे, महेश भागवत, विजय गवारे, तेजस चारवाड, आश्रम काळे, अनिकेत हेलुडे, सायली काळे आदी मान्यवर देखील या पत्रकार परिषदेवेळी उपस्थित होते. सदर एक्स्पोच्या संकल्पनेविषयी अधिक माहिती देताना विक्रम गायकवाड म्हणाले की,
MEA ही संघटना साधारण आम्ही 2014 पासून फॉर्म केली. आज साधारण 10 वर्ष झाले. साधारण आमचे 1001 मेंबर आहेत, पाच एक चॅप्टर आहेत आणि PCMC ह्या प्रत्येक चॅप्टर, PCMC एक वेगळा चॅप्टर, त्याचे साधारण 301 मेंबर आहेत. तर या सगळ्या मराठा समाजाचा ओळख ही एक बिझनेस कम्युनिटी म्हणून व्हावी, हा आमचा साधारण त्यातला बेस होता आणि मराठा कम्युनिटी ही बिझनेस कम्युनिटी म्हणून पुढे आली पाहिजे. तर या सगळ्या कन्सेप्टनी आम्ही गेले 4 ते 5 वर्ष एक्झिबिशन करत होतो, पण ते फक्त इंटरनल मेंबरसाठी करत होतो. आता पहिल्यांदाच इतर मराठा समाजातले लोक या एक्झिबिशनमध्ये इन्क्लूड व्हावेत व काही जसं म्हणजे इंटरनॅशनल कॉन्क्लेव्ह आहे, काही लोक दुबईवरतून पण येणार आहेत, काही लोक हे USमधनं पण येणार आहेत, कोरियामधनं काही लोक येणार आहेत. तर मराठा समाजाचा उद्योग हा किती पसरलेला आहे आणि ते वेगवेगळ्या स्केलचा किती मोठा बिझनेस करू शकतात, त्यामुळे नवीन लोकांना शून्यापासून कसा बिझनेस घडवता येतो ह्याचं एक मार्गदर्शन मिळावं, ही एक कन्सेप्ट होती व मराठा समाजाला B2B business वाढावा, B2C पण बिझनेस वाढावा आणि त्याचबरोबर बिझनेस करण्याची प्रेरणा यावी व समाजाला एक उद्योगधंदा करणारा समाज किंवा एक बिझनेस कम्युनिटी म्हणून नावारूपास पुढे यावी, या सगळ्या उद्देशाने आम्ही 27-28 फेब्रुवारी, 1 मार्च या दिवशी पुण्यामध्ये ॲग्रिकल्चर ग्राउंडला एक एक्झिबिशन भरवत आहोत. हे इंटरनॅशनल कॉन्क्लेव्ह असेल.
तर सहभाग कोणाकोणाचा?
सहभाग हा सर्व इंडस्ट्रीमधल्या लोकांचा राहणार आहे. आम्ही साधारण त्याचे 9 सेक्टर केलेले आहेत. साधारण 500 स्टॉल्स आहेत, साधारण 30 एक फूड स्टॉल आहेत. त्याचबरोबर एक हॉल आहेत दोन, जे कॉन्क्लेव्हसाठी राहतील व B2B डिस्कशनसाठी राहतील. असे वेगवेगळे डिस्कशन त्या हॉलमध्ये होणार आहे. त्याचबरोबर एक कॉन्क्लेव्ह होणार आहे की ज्यामध्ये हे जे एक्झिबिटर आहेत त्यांची परचेस टीम येईल व त्याच एक्झिबिटरमध्ये जे गिव्हर्स आहेत ते परचेस टीम सोबत त्यांचं डिस्कशन होईल आणि जे लोक ट्रेडिंगमध्ये आहेत किंवा सेल्समध्ये आहेत, त्यांना सगळ्या त्या परचेस टीमशी भेटता येईल.
सर, 2000
यशस्वी झालेलो आहोत. आम्ही सुरुवातीला साधारण 14 लोकांपासून चालू झालेली, आज साधारण 1000 एक मेंबर आहेत आणि एकत्र आल्यानंतर त्यामध्ये कशा कशा उद्योगधंद्याची उलाढाल होते. साधारण 14 या नवीन कंपनीज फॉर्म झाल्या. साधारण 50 एक हजार कोटीची आजपर्यंत एमईए मधनं उलाढाल झालेली आहे. 10 या नवीन स्टार्टअप झाल्या. अशा वेगवेगळ्या गोष्टी लोक इथे आल्यानंतर शेअर करायला लागले आणि त्यामधनं एक बिझनेसचं वातावरण किंवा बिझनेस थिंकिंग डेव्हलप व्हायला लागली. हाच आमच्यासाठी एक चांगला मेसेज आहे की कमीत कमी समाजामध्ये बिझनेसचं डिस्कशन व्हायला लागलं.
सर, समाज उद्योजक म्हणून तुम्ही पुढं करता ते मात्र दुसरीकडे आपण बघितलं तर समाजातील तरुण वर्ग हा आरक्षणाच्या पाठीमागे जाताना दिसतोय, आंदोलनात जाताना दिसतोय. तरुणांसाठी उद्योजक म्हणून काय आपण पुढं पावलं उचलणार आहोत?
आमचा असा एमईए मध्ये उद्देश आहे की आपली ओळख जी आहे ती खरं एक बिझनेस कम्युनिटी म्हणून व्हावी आणि या समाजाने एकत्र येऊन बिझनेस डेव्हलपमेंट करावा आणि अशा बिझनेस डेव्हलपमेंटमधूनच नेशन बिल्डिंग होईल. बाकी इतर गोष्टीवरती काम करण्यासाठी बऱ्याचशा संस्था आहेत, पण तो आमचा फोकस नाही. आमचा फोकस हा फक्त बिझनेस डेव्हलपमेंटवरती आहे.
सर, आपण आता एक मराठा बिझनेस फोरम म्हणून करतोय. त्यामध्ये जे नवीन मुलं आहेत, त्या मुलांना आपण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करतोय. आता जवळपास त्याचे 1000 मुलांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. त्यांना मार्गदर्शन करणार, त्यांना आपण स्टार्टअपचं नॉलेज देणार, त्यांना पायावर कसं उभं राहता येईल यासाठी आपण प्रयत्न करत आहोत.
तो एक ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे.
Thank you.
माझ्यासोबत महिला विंगच्या सायली काळे पायगुडे मॅडम आहेत. मॅम, आपण या एक्झिबिशन मध्ये महिलांना उद्योजक आहेत त्यांना आपण कशा प्रकारे सहभागी करून घेणार आहोत?
महिलांना आपण वेगळे स्टॉल्स आयोजित केलेले आहेत. काही छोट्या प्रमाणातल्या ज्या होम मेकर आहेत आणि शिवाय व्यवसाय करतात घरनं, त्यांच्यासाठी आपण एक सेगमेंट ठेवलेला आहे जिथे ते त्यांचा डिस्प्ले करू शकतात प्रॉडक्टचा. आणि शिवाय जे मोठे जे स्टॉल्स आहेत त्याच्यात सुद्धा आपण काही स्पेशल रेट्स महिलांसाठी डिक्लेअर केलेले आहेत. मी स्वतः आर्किटेक्ट आणि इंटिरियर डिझायनर आहे. माझ्यासारखे प्रोफेशनल्स आणि विमेन एंटरप्रेनर्स खूप प्रमाणात ऑलरेडी ह्यांनी स्टॉल बुकिंग केलेलं आहे.
ओके, काय काय फॅसिलिटी असणार आहेत या एक्झिबिशन मध्ये?
आपण जेवढे महाराष्ट्र किंवा इंटरनॅशनल लेवलचे जे जे उद्योजक आहेत त्यांना सगळ्यांना इथे बोलवलेलं आहे. आपण डिजिटल मार्केटिंग मध्ये इन्फ्लुएन्सर्स आणि जे आता जे नवीन ट्रेंड आहे डिजिटल मधले तेवढे सगळे ऑन बोर्ड आपल्या प्रोफेशनल एजन्सीज आहेत. सो आपल्या बिझनेसचं मार्केटिंग सुद्धा ह्या एक्झिबिशन थ्रू खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि आपल्याला फुटफॉल पण खूप मोठ्या प्रमाणात अपेक्षित आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाने इथे सगळ्यांना एनकरेजमेंटच मिळणार.
धन्यवाद.